सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
शहापुरात संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त शहापूर तालुक्यातील अहिर शिंपी समाज बांधवांनी नामदेव महाराज यांना उत्साहाने अभिवादन केले. रविवारी चार ऑगस्ट रोजी शहापूर येथील गंगा देवस्थान सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रिया शिंपी यांनी प्रमुख पाहुणे गोकुळ कापडणे, नरेंद्र भामरे सर, अविनाश कापडणे शहर अध्यक्ष, विजय बोरसे सर माजी मुख्याध्यापक तसेच उपस्थित समाज बांधवांचे स्वागत केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, नामदेव महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर ह भ प पुरुषोत्तम भेरे महाराज यांनी संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या धर्मकार्याची महती विशद करताना संत परंपरेतील अभंग, ओव्या यांचे दाखले देत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. ज्याला अंत नाही तो संत, असेही यावेळी पुरुषोत्तम भेरे महाराज यांनी सांगितले. पुरुषोत्तम महाराज यांच्या हस्ते नुकतेच सेवानिवृत्त झालेले माजी मुख्याध्यापक सुनील जगताप यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नामदेव महाराज यांची आरती करण्यात आली. दुपारी सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर विविध खेळ स्पर्धांचे तसेच करमणुकीचे कार्यक्रमात सर्वांनी उत्साहाने भाग घेतला. चिमुकली हृदया हिने सुंदर नृत्य सादर केले. नितीन बिरारी यांनी सुरेल आवाजात हिंदी गाणी सादर केली. तसेच प्रिया शिंपी व मोहिनी बोरसे यांनी देखील गाणी सादर केली. विविध शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रशस्ती प्रमाणपत्र व बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी अध्यक्ष किशोर चव्हाण, उपाध्यक्ष सुनील जगताप, गणेश बाविस्कर, सचिव जयवंत खैरनार, खजिनदार अनंत बोरसे या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी भामरे, बोरसे, कापडणे, बागुळ, खैरनार, जगताप, सावळे, कापडे, बिरारी, बाविस्कर आदी शिंपी समाज बांधव सहकुटुंब सहपरिवार कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी प्रत्येक कुटुंबाचा संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया शिंपी, नितीन बिरारी यांनी केले तर सुनील जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले. आजचा महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश कापडणे, शहापूर.